नमस्कार. तारीख होती सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या दिवशी एका अत्यंत विद्वान माणसानं एक महाभयंकर डेटा टाकला आणि त्याचा धडोम करून एक स्फोट झाला. लोकांना वाटलं हा स्फोट म्हणजे बॉम्ब स्फोट आहे, तर हा बॉम्ब स्फोट वगैरे काही नव्हता. हरभरे जास्त खाल्ल्यामुळे पोटात झालेला गॅस अधोमार्गाने भूप असा आवाज करत बाहेर निघाला आणि त्याची दुर्गंधी सुटली होती. काय होता हा डेटा? सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला एका माणसाने डेटा पाठवला. तो कोण आहे हे पण आधी समजणं आवश्यक आहे डेटा सांगण्याच्या आधी. हे गृहस्थ आहेत माननीय संजय कुमार. हे Sanjay Kumar C S D S या संस्थेचे वरिष्ठ संशोधक आहेत. लोकनीती Analyser लोकनीती नाही हं, ज्यावर श्रीकांत उमरीकर व्हिडिओ करतात. म्हणजे पहिल्यांदा मला श्रीकांत उमरीकरांना सांगावं लागलं की हा स्पष्टीकरण करा, ह्या असल्या लोकनीतीचे तुम्ही प्रमुख नाही आहात. आणि ते म्हणले हो, ही लोकनीती आपली नाही, असा व्हिडिओ मला करावा लागणार आहे आणि तो मी करेल, येईल तोही व्हिडिओ येईल. हे सी एस डी एस जे लोकनीती नावाने, म्हणजे नीती यांची असते ते लोकांच्या नावाने खपवतात, त्याला लोकनीती म्हणतात. हे सी एस डी एस काय आहे तर Centre for the Studies of Developing Societies या नावाची एक संस्था आहे जी सातत्याने हिंदुत्ववादी उजव्या विचारसरणीच्या विरोधामध्ये विखार पसरविण्याचं काम करत असते. त्यांची ही लोकनीती आहे. सतरा आठ पंचवीसला या महोदयांनी एक ट्विट केलं जे पुढे डिलीट झालं. ते ट्विट तुम्हाला दाखवतो. आता त्या ट्विटमधले आकडे नीट बघा आणि ते समजावूनही सांगतो, म्हणजे नीट त्या आकड्यांना बघायचंय आपल्याला. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या मध्ये विधानसभा मतदारसंघातले आकडे किती झपाट्यानं घटले होते, किती मतदान घटवलं होतं त्या संबंधी ते बोलतायत. आकडे अत्यंत धक्कादायक होते, धक्कादायक. मी सांगतोय, त्यांनी रामटेकचं उदाहरण दिलंय. एकोणसाठ क्रमांकाचा रामटेक विधानसभा मतदारसंघ, लोकसभा निवडणुकीच्या वेळी या मतदारसंघात चार लाख सहासष्ट हजार दोनशे तीन इतके मतदान होतं. पुढे विधानसभा निवडणुकीच्या वेळी या मतदारसंघात दोन लाख शहाऐंशी हजार नऊशे एकतीस इतकं मतदान झालं. म्हणजे या मतदारसंघात निवडणूक आयोगाने एक लाख एकोणसाठ हजार दोनशे बहात्तर इतकी मतं वगळली. म्हणजे रामटेक विधानसभा मतदारसंघात अडतीस पॉईंट पंचेचाळीस टक्के मतं कमी झाली. आकडा धक्कादायक होता. थेट एक लाख एकोणसाठ हजार मतं वजा करणं म्हणजे सोपं काम नव्हतं.
मग अशी मतदार यादीतून नावं गायब करून काय गडबड झाली आहे का, हा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक होतं. त्यांनी अजून एक आकडा दिला होता, तो nashik च्या देवळाली देवळाली मधला एकशे सव्वीस क्रमांकाचा हा विधानसभा मतदारसंघ, ज्यात लोकसभाच्या निवडणुकीच्या वेळी या मतदारसंघामध्ये चार लाख छप्पन्न हजार बहात्तर इतकं मतदान होतं. विधानसभा निवडणुकीच्या वेळी दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक्केचाळीस इतकं मतदान होतं. म्हणजे याही विधानसभा मतदारसंघात कमी झालेला आकडा दाखवला होता एक लाख सदुसष्ट हजार नऊशे एकतीस. पर्सेंटेजचा विचार केला तर छत्तीस पॉईंट ब्याऐंशी टक्के मतदान इथे कमी झालेलं होतं. आश्चर्यकारक आकडे होते, आश्चर्यकारक, भीती वाटावी असे आकडे होते. म्हणजे माझ्यासारख्या हिंदुत्ववादी समर्थक माणसाला सुद्धा Election Commission of India Bharatiya Janata पार्टीच्या साह्यासाठी असे मतदान गाळत असेल तर हे लोकशाही वगैरे सगळ्यासाठी घातक आहे असं क्षणभर वाटू लागलं होतं, क्षणभर वाटू लागलं होतं. आम्ही डेटा चेक करायला घेतला, असं तर कुठे दिसत नव्हतं, कुठेच नाही. एवढं मतदान कमी झाल्याने उलट वाढलंय, कारण तिकडे राहुल गांधी आणि त्याचे चेले चपाटे मतदान वाढल्याच्या गोष्टी करत होते. म्हणजे पत्रकार सुद्धा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोर हाच प्रश्न विचारत होता. ऐका तो,
महाराष्ट्र में जो चालीस लाख नया वोटर आए हैं और लोग कह रहे हैं कि पहला बार महाराष्ट्र के इतिहास में, भारतवर्ष के इतिहास में वोटर से ज्यादा वोटर ज्यादा और अठारह साल उम्र के लोग कम, और पांच बजे के बाद बहुत लोग वोट दिया। तो ये सारे जवाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दे रहे हैं, राजनीतिक दल का नेता दे रहे हैं। चुनाव आयोग अभी तक खामोश थे, क्यों?
राहुल गांधी ईसीआयच्या विरोधात प्रेस कॉन्फरन्स घेत होते तेव्हाही हाच विषय बोलत होते. ऐका तेही,
और ये हमने पब्लिकली कहा, इलेक्शन कमीशन को कहा, महाराष्ट्र में more voters added in five months than five years caused us suspicion. More voters, more voters than the entire population of Maharashtra. Again, very surprising fact. And then huge jump in voter turnout after five P M. And everybody saw this. Maharashtra में विधानसभा में हमारा गठबंधन वाइप आउट हो जाता है और लोकसभा में कुछ ही महीने पहले हमारा गठबंधन स्वीप करता। Very suspicious. And Maharashtra में we found at the state level that Lok Sabha और विधानसभा के बीच में one crore new voters came into the game.
ऐकलं? म्हणजे आधी गोंधळ घातला, मतदान वाढलं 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 म्हणून. मग हा जो कोणी सी एस डी एस चा तथाकथित वरिष्ठ संशोधक आहे संजय कुमार नावाचा, त्या वरिष्ठ संशोधकानं मतदान वाढलं नाही तर घटलं असं सांगितलं आणि निवडणूक आयोगाने धडाधड लाखो मतदार उडवले असा दावा केला. आता या संजय कुमारांना हा दावा करून बिहारशी जोडायचं होतं.
मग बिहारमध्येही गोंधळ, महाराष्ट्रातही गोंधळ, मग काय आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ सारखं प्रत्येकाने गोंधळ घालायला सुरुवात केली. बस दोन दिवस मतदार घटले, मतदार घटले, मतदार घटले. आधी दोन दिवस मतदार वाढले, मतदार वाढले, मतदार वाढले. अरे काय खेळ लावलाय हा? जी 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 सारखा री ओढण्याचा प्रकार. म्हणजे तमाशातल्या लावण्यामध्ये एखादी गायिका एखादं गाणं म्हणते आणि त्यानंतर मागच्या सगळ्या ज्या कोरसमध्ये गाणाऱ्या असतात ते नाचत तिचं शेवटचं वाक्य म्हणजे पुन्हा म्हणत जायचं, असला सगळा प्रकार. म्हणजे आले मी औसाच्या भयान राती, ज्वानीच्या आगीची मशाल हाती, काजवा उड किरकिर किड, तालात सुरात गाती, असं म्हणलं की मागच्यानी तालात सुरात गाती, तालात सुरात गाती या एका ओळीला पुन्हा घेत राहायचं. तसला हा प्रकार. आधी आठ दिवस गोंधळ घातला, मतदार वाढले, मतदार वाढले म्हणून, पुन्हा गोंधळ घातला, मतदार घटले, मतदार घटले, मतदार घटले म्हणून, आणि त्यानंतर याच महोदयाचं एकोणीस दोन पंचवीस एकोणीस तारखेचं ट्विट बघा, दोनच दिवसात एकोणीस आठ पंचवीसचं ट्विट बघा, ते ट्विट तुम्हाला मी दाखवतोय. हा माणूस भंपकपणा होता आपला, हा आपण मारो मुझे मारो मैंने मैंने गलती की है या विषयामध्ये होता. तो म्हणतोय की मी चुकीचा अभ्यास केला, चुकीचे आकडे आमच्या टीमने बघितले, मी ते ट्विट डिलीट करतो आहे, मी ते ट्विट काढून टाकतो आहे, माफ करा मला. या आशयाची पोस्ट हाच माणूस करतो, हाच माणूस. म्हणजे यांनी टूलकिट देऊन टाकायचं, पुन्हा थोबाडीत मारून घेऊन चुकलो चुकलो म्हणायचं, आणि मागच्याच आकड्यांना चार आठ दिवसांनी विश्रांती घेत पुन्हा एकदा तेच आकडे मांडायचे आणि सांगायचं की बघा हे असं होतंय, इतके माणसं गाळले, इतके माणसं वगळले. हे माफी वगैरे मागतात, पण पुन्हा यांच्या चेल्या चपाट्यांना, बगलबच्चांना तेच आकडे घेऊन मिरवायला लावतात आणि मिरवून हे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया कसं चुकीचं आहे हे दाखविण्याचा प्रयत्न होतो. या षडयंत्राला ओळखलं पाहिजे. नरेटिव्ह पसरून होतो. घर गळाल्यावर पुन्हा शाकारणी करून काय उपयोग? गळायचं ते तर गळून गेलंय. म्हणजे आमच्याकडं बैल गेला आणि झोपा केला अशी एक सभ्य अर्थाची म्हण आहे, आणि पाद निघून गेल्यावर ढुंगण दाबून काय फायदा ही एक असभ्य अश्लील शब्दाची म्हण आहे. हे गावभर वास सोडून देतात आणि पुन्हा मी नाही, मी नाही, मी नाही करत बसतात. असा सगळा प्रकार. आणि आम्हा हिंदुत्ववाद्यांना आदामादा कोण पादा म्हणत बसावं लागतं, शोधत बसावं लागतं. या सगळ्यांची ही स्थिती ओळखली पाहिजे आणि याला यांच्या नरेटिव्हला असंच उत्तर दिलं पाहिजे. नमस्कार.